PrabodhanDisha Liveच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. प्रबोधन दिशा लाईव्हच्या रसिक प्रेक्षकांना खूप खूप या निमित्ताने शुभेच्छा. आजचा दिवस स्त्रियांसाठी फार फार महत्त्वाचा मानला जातोय. आज तुम्ही बघितलं असेल की प्रत्येक क्षेत्रामध्ये जर बघायला गेलं तर दोन भागामध्ये आज महिला काम करतायत. त्या म्हणजे एक म्हणजे घरी काम करते आणि दुसरे म्हणजे बाहेर काम करते. अ, अ, त्या ठिकाणी भूमिका बजवाव्या लागत असतात. आणि आज आठ मार्च जागतिक महिला दिन म्हटलं की त्याच दिवशी महिलांचा सन्मान, सत्कार हा सर्व केला जातो. पण कुठेतरी महिलांना वाटतं की एक दिवस म्हणजे आमचा फक्त, आणि तो सुद्धा आठ मार्च, हे कसं शक्य आहे? आणि सहा तीनशे चौसष्ट दिवस कोणासाठी आहे? तर अशा अनेक महिलांच्या काही प्रतिक्रिया आम्ही घेतल्या. परंतु आज जर बघायला गेलं तर महिला दिन जरी असला तरी प्रबोधन दिशा लाईव्हच्या माध्यमातून अ, या ठिकाणी म्हणजे माझ्या ठिकाणी एक महिला प्रतिनिधी असायला हवी होती. परंतु म्हटलं जातं ना की पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून महिला या ठिकाणी काम करतायत आणि ती भूमिका आज मी पुरुष म्हणून या नात्याने या ठिकाणी मी अ, खरोखर ते आज मी अ, मुलाखत घेणार आहे. आणि त्या म्हणजे मुंबईतील ऐरोली नगरामध्ये अनेक वर्षापासून या ठिकाणी अ, ॲडव्होकेट म्हणून अनेक नागरिकांच्या सर्वसामान्यांच्या समस्या सोडवण्याची जी भूमिका घेत आहेत आणि त्याचबरोबर अ, समाजसेविका म्हणून सुद्धा काम करतात. त्या म्हणजे परिसरातील ज्या विविध समस्या आहेत त्यांना सुद्धा वाचा फोडवण्या फोडण्याचं काम सुद्धा त्या या ठिकाणी काम करतात. त्या म्हणजे advocate Ranjana Sanjay Wankhede मॅडमजी.
नमस्कार.
अ, नमस्कार मॅडम.
नमस्कार.
प्रथम आपल्याला या ठिकाणी प्रबोधन दिशा लाईव्ह आणि सर्व रसिक प्रेक्षकाच्या वतीने आज तुम्हाला मी या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देत आहे.
Thank
अ, काय सांगाल मॅडम, तुम्ही आज एक ॲडव्होकेट आहात, तुम्ही समाजसेविका आहात. अ, आज आठ मार्च जागतिक महिला दिन हा महिलांसाठी साजरा केला जातो जे असं म्हटलं जातं, त्या संदर्भात तुमचं तुम्हाला काय वाटतं?
you. सर्वप्रथम मी आज महिला दिनाच्या सर्व माझ्या सखींना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. महिला दिन आपण दरवर्षीच आठ मार्चला साजरा करतो, परंतु वर्षभर आपण जे संघर्ष करत असतो त्या संघर्षाची व्यथा आणि क कथा ह्या आपण रोजच बघत आहोत आणि त्या व्यथा आणि कथा कुठेतरी थांबायला पाहिजे. त्याकरिता आपण सर्वांनीच त्यासाठी समाजातील प्रत्येक घटक यांनी जागरूक असायला पाहिजे आणि त्यासाठी महिलेच्या पाठीशी त्यांनी खंबीरपणे उभे राहून आम्हाला सर्व सखींना किंवा ज्या महिला आहे, ज्या सामाजिक क्षेत्रामध्ये असो, राजकीय क्षेत्रामध्ये असो किंवा त्यांच्या वर्किंग प्लेसला असो, ज्या ठिकाणी कुठे काम करत असेल त्या प्रत्येक ठिकाणी त्या प्रत्येक पुरुषाने, तिथे असलेल्या प्रत्येक पुरुषाने त्या तिच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून तिला सहकार्य केले तर नक्कीच आपण दरवर्ष दररोज आपण महिला दिन साजरा करत आहोत अशी त्यांची जी त्यांना एक समाधान त्यांना मिळेल. नक्की.
बरं, आता तुम्ही म्हणालात की प्रत्येक क्षेत्रामध्ये महिलांना मान सन्मान हा मिळाला पाहिजे.
आज आपण एकविसाव्या शतकाकडे चाललेलो आहोत. आठ मार्च जागतिक महिला दिन हा एकोणीसशे आठ साली, म्हणजे अनेक वर्ष गेली, बरोबर आहे.
हं. हं.
आज भारतातली प्रत्येक महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये आज प्रगतीपथावर आहे. असं कुठलंही क्षेत्र नाही की शेतीपासून ते आज देशाच्या राष्ट्रपती पदापर्यंत आज महिला पुढे आहेत.
बरोबर.
म्हणजे पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून असं आपण म्हणतोय, परंतु मला वाटतंय ते एक टक्क्याने त्या पुढे आहेत असंही म्हणायला काही हरकत नाही आहे आजच्या घडीला.
हं.
परंतु आज कुठेही गेलं तरी महिलांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा अजूनही पुरुषांचा तो बदलला नाही असं दिसून येतं.
हं.
त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
अ, नक्कीच महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये अ, एक पाऊल पुढे काम करताना दिसत आहेत. त्यांची जी क्षमता आहे ती खरंच अ, असं म्हणणार नाही मी की पुरुषापेक्षा फार जास्त आहे किंवा कमी आहे. पुरुषांच्या खांद्याला खांद्या खांदा लावून प्रत्येक क्षेत्रामध्ये महिलाही काम करतच आहे. परंतु तरीसुद्धा कुठेतरी अ, महिलेलासुद्धा असं वाटतं की मी इथे कुठेतरी यांच्यापेक्षा कमी आहे. ती भूमिका जी आहे, जी भावना तिच्या मनामध्ये येते, ती भावना कोण निर्माण करते, तर आजूबाजूला असलेलं जे वातावरण आहे त्या वातावरणामधूनच तिला ती भावना निर्माण हो- होत असते की मी इथे कुठेतरी असुरक्षित आहे किंवा मला कु मी कुठेतरी यांच्यापेक्षा कमी आहे. तर ती भावना निर्माण होऊ नये किंवा तिला तसं फीलच येऊ नये, त्यासाठी असणारं वातावरण आजूबाजूला हे वातावरणच तसं आपण क्रिएट करायला पाहिजे असं मला वाटते.
एखादी समजा घटना घडली, एखाद्या महिलेच्या बाबतीत घटना घडली किंवा कुटुंबाच्या बाबतीत जर आपण म्हटलं की प्रत्येक कुटुंबामध्ये स्त्री ही आलीच, आणि अशा वेळेला जेव्हा त्यांच्यावरती संकट येतं, मग ते बाहेरचं असेल किंवा घरातलं असेल, ती ज्या वेळेला पोलीस खात्यामध्ये तक्रार नोंद कर <coughs> जाते त्यावेळेला पोलीस खात्यातली जे कोणी असतील, म्हणजे तिथले अधिकारी असतील किंवा कर ते सहकार्य करतात असं तुम्हाला वाटतं का?
हं. हं. सहकार्य म्हटलं तर तेवढं अ, बघितलं तर फॅमिली मॅटर्समध्ये आपण बघितलं तर पुरुष अ, म्हणजे पोलीस स्टेशनला गेल्यानंतर महिलांना सरळ सांगतात की हे सिव्हिल मॅटर आहे किंवा तुमचं नवरा बायकोचं भांडण आहे, तर अशा वेळेला आम्ही अ, ते एंटरटेन करत नाही. तर अशा वेळेला महिला हतबल होऊन जातात, परत येतात आणि काय रडत बसण्याशिवाय दुसरा पर्याय नसतो. अशा वेळेला त्यांच्या सुरक्षिततेचाही बराच प्रश्न येतो. आपण बरेच अनुभव घेतलेले आहे, आपण अ- बऱ्याच अ, आपण न्यूजसुद्धा आपल्या नवी मुंबईतलीसुद्धा ऐकलेली आहे की घर सोडून गेल्यानंतर काय महिलेसोबत काय अ, झालेले आहे, अशा बऱ्याच गोष्टी आपण बघितलेल्या आहे. तर अशा वेळेला पोलिसांनी जर अ, तत्परतेने जर महिलेला सहकार्य केलं आणि तिला मदत मिळाली, ती कुठलीही असो, ती फॅमिली मॅटर असो की अजून क्रिमिनल मॅटर असो, त्याच्यामध्ये तिच्या पाठीशी उभे राहून तुम्ही तिला सहकार्य करा आणि त्यामधून अ, जे काही आपल्याला कायद्याच्या अंतर्गत आपल्याला अ, घेता निर्णय घेता असेल त्या पद्धतीनं तुम्ही निर्णय घ्यायला हवे असं मला वाटतं.
बरं, आता तुम्ही ॲडव्होकेट आहात, तुम्ही समाजसेविकासुद्धा आहात, पण बघायला गेलं तर आज जो परिसर आहे, ज्या ठिकाणी तुम्ही आज काम करताय त्या ठिकाणी अनेक मुली म्हणजे महिला पण आहेत, मुली पण आहेत, हा प्रत्येक क्षेत्रामध्ये ते आघाडीवर आहेत.
हं.
म्हणजे आज जर आपण बघायला गेलं तर एस सी सीचा जर रिझल्ट बघितला तर मुलांपेक्षा मुलींची संख्या जास्त आहे.
नक्कीच. हं.
बारावीचा रिझल्ट बघितला तर मुलांच्यापेक्षा मुलींची संख्या जास्त आहे. एम एस I समजा तुमचा <coughs> यू पी एस सी असू दे, त्याच्यानंतर अन्य ज्या काय शासकीय ज्या परीक्षा तिथेसुद्धा महिलांचा मुलींचा तितकाच पुढे म्हणजे पुढे असतात. अशा मुलींचा तुमच्या परिसराच्या परिसरामध्ये असा त्या मुलींचा सन्मान वगैरे करण्याचा तुमचा काय संकल्पना आहे की यापूर्वी असं काही केलं आहे का, जेणेकरून इतर मुलींच्या मधली जी काय भावना आहे ती सुद्धा ती वाढीस लागली पाहिजे आणि तिची स्वतःची प्रगती झाली पाहिजे, यासाठी काय तुम्ही प्रयत्न केलेला आहे का?
आता मी जवळजवळ ॲक्टिवली पाच सहा वर्षापासून मी समाजसेवेच्या मध्ये काम करते. यामध्ये मी आता माझं रोजच महिलांना जे काही माझ्याकडून मदत करता येत असेल त्या पद्धतीने मी करते आहे. आणि मी काय असं स्पेश असा एकच वेळा मी असा प्रोग्राम ठेवला होता ज्याच्यामध्ये महिलांनी जे कोविड काळामध्ये महिलांनी कामं केलीत, जसं आशा वर्कर आहे किंवा सफाई कामगार आहे आपल्या नवी मुंबईमधील माझ्या प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक चौदामध्ये ज्या काम करत होत्या त्यांच्यासाठी मी स्पेशली एक ठेवला होता आणि त्याच्यामध्ये पोलीस कर्मचारीसुद्धा बोलवले होते आणि अशा वेळेला आम्ही त्यांचे महिल त्यांचा सन्मान वगैरे आपण केलेला होता.
येस.
मला असं वाटते की हा एक दिवस सन्मान करण्यापेक्षा आपण रो दररोज त्यांच्या खांद्याशी खांदे उभे राहून किंवा त्यांच्या पाठीशी राहून उभे राहून आपण त्यांना सतत सहकार्य किंवा गायडन्स करत राहिलो तर नक्कीच त्यांना फायदा होईल.
आता आपण एक दुसरी थोडीशी बाजू बघूया. ती बाजू अशी आहे की नवरा बायको म्हणजे कुटुंब ज्याला आपण म्हणतो, परंतु कधी कधी असा प्रसंग येतो की पतीचं निधन होतं, मग तो वय किंवा तो काळ आपलं आपण सांगू शकत नाही, पण दुर्दैवाने एखादी अशी घटना घडते आणि तरुण मुलींच्या बाबतीत जेव्हा ही घटना घडते त्यावेळेला त्यांच्यावर फार मोठा आघात निर्माण होतो आणि मग समाज त्यांच्याकडे बघताना एका वेगळ्या नजरेने बघतो आणि मग त्यांना नोकरीच्या ठिकाणी नोकरीसाठी गेला, स्वतःचा व्यवसाय करायचा असेल तर व्यवसाय करत असताना सुद्धा अनंत अडचणीला त्यांना तोंड द्यावं लागतं.
हं. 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 हं, हं. हं. हं.
मला एक सांगा की हळदी कुंकवाचे <coughs> हळदी कुंकवाचा सुद्धा कार्यक्रम आपण आयोजित करतो, परंतु अशा ठिकाणी अशा महिलांना दूर ठेवलं जातं.
हं.
अनेक महिलांचा त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कमी असतो, परंतु का तिथे बदल होऊ नये असं तुम्हाला वाटतं की काय त्यांचा गुन्हा आहे का, त्यांनी स्वतःहून काही करून केलं आहे का? नाही केलं तर तो निसर्गाने त्यांच्यावरती घातलेला आघात आहे, तर एक स्त्री म्हणून त्यांना जगण्याचा अधिकार हा प्रत्येकाने दिला पाहिजे असं तुम्हाला वाटतं का?
नाही, एवढा पहिले जे जुन्या काळामध्ये जेवढा असा विचारधारा होती की पती गेल्यानंतर मग असं हळदी कुंकूला बोलू नये किंवा ह्या सगळ्या गोष्टी आता बऱ्याच संपलेल्या आहे आणि महिला अगदी सगळ्याच महिला एकमेकींना सपोर्ट करताना दिसत आहेत अशा परिस्थितीमध्ये. त्यामुळं मला असं काही याच्यामध्ये असं वाटत नाही की असं अशा काही गोष्टी घडतात.
आता दुसरं अजून एक असं आहे की सफाई कामगारांमध्ये म्हणजे अशिक्षित महिलासुद्धा आज काम करत आहेत.
हं.
म्हणजे प्रत्येक कुटुंबाच्या परिस्थितीला अनुसरून महिला जात आहेत, म्हणजे त्यावेळेला काम करत आहेत.
हं.
तर अशा महिलांचा सकाळी लवकर उठणं, संध्याकाळीसुद्धा ते काम करत असतात, तर अशा महिलांनासुद्धा प्रशासन असेल किंवा समाज सामाजिक दृष्टिकोनातून त्यांना मदत झाली पाहिजे किंवा केली पाहिजे असं तुम्हाला वाटतं का?
हो, नक्कीच. महिला हे सकाळी उठून आपल्या घरातील सगळं काम करून, मुलांचा अभ्यास घेऊन आणि त्यानंतर बाहेर जॉबला जातात. परत तिथेसुद्धा व्यवस्थित एकदम त्यांचं सिस्टमॅटिक काम. महिला म्हटलं की अगदी मॅनेजमेंट खूप छान असतं त्यांचं. एक मी महिला म्हणून मी सांगते, कारण मी पण आधी जॉब पण करून बघ केलेलं आहे आणि आणि ॲज अ प्रॅक्टिशनर ॲडव्होकेट पण मी होते आणि आहे ते, आणि त्याच्यासोबतच सोशल वर्कसुद्धा करते. हे सर्व करताना टाईम मॅनेजमेंट जर तुम्हाला जमलं तर तुम्ही काही करू शकतात. आणि महिला ही तेवढी सक्षम आहे की ती कुठल्याही क्षेत्रामध्ये गेली तरी मॅ टाईम मॅनेजमेंट करून व्यवस्थित ते त्या क्षेत्रामध्ये ती चांगलं काम करते.
आता तुम्ही म्हणालात की बरोबर आहे की दोन भूमिका त्यांना बजवाव्या लागतात. एक म्हणजे घरातली भूमिका आणि घराच्या बाहेर, म्हणजे दरवाजाच्या बाहेर गेली की त्यांना दुसरी भूमिका तिकडे बजवावी लागते.
हं. हं, हं.
तर घरात आपण प्रत्येक पुरुष असो स्त्री असो की बाहेरून आला की तो कंटाळलेला असतो, थोडंसं विश्रांती असते किंवा कुठेतरी पुरुष काय करतो की अरे मला चहा द्या, मला नाश्ता द्या, तो आराम करतो.
हं. हं.
पण स्त्रीला असं कुठलं क्षेत्र आहे की जिथे आज पुरुषांनी सुद्धा जसं समजा एक स्त्री आली <coughs> कंटाळून आली तर पुरुषांनी सुद्धा त्याच पद्धतीचा स्त्रिया मदत करतात तसं पुरुषांनी सुद्धा मदत करायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं का?
हो, नक्कीच, नक्कीच. महिला महिला बाहेर काम करताना त्या पण थकलेल्या असतात आणि घरी आल्यानंतर पण त्या दाखवत नसतात, थकलेल्या असतात. पण त्यांची जी जबाबदारी आहे तर त्या जबाबदारीचं त्यांना भान असतं आणि त्या त्या जबाबदारीला पकडूनच आपल्या घरामध्ये आल्यानंतर त्या तेवढ्याच उत्साहाने काम करताना आपल्याला दिसतात. परंतु आपल्या घरातील इतर व्यक्तींनीसुद्धा, घरामधील जेवढे सदस्य असतील त्या सदस्यांनीसुद्धा थोडं तिच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. तिला सपोर्ट करणं गरजेचं असते, कारण तिचीही एक शारीरिक थकान असते. ते त्या सर्व गोष्टी आपण स लक्षात घेऊन तिला नक्कीच मदत करायला हवी असं मला वाटतं.
आपण एकविसाव्या शतकाकडे वाटचाल करतोय.
हं.
प्रत्येक क्षेत्रात आपण बघतो की महिलेचं एक पाऊल पुढे आहे.
हं.
आज सरकार म्हणजे केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल किंवा महानगरपालिका असेल, ह्या महिलांसाठी विविध <coughs> योजना राबवते.
हं.
आता त्यात एखादं उदाहरण घ्यायचं म्हटलं तर बचत गट, की बचत गट स्थापन करणं किंवा आत्ता ज्या काय लाडक्या बहिणीच्या माध्यमातून त्यांना सहकार्य करणं, ही सरकारची जी काय भूमिका आहे हा एक बाजू झाली.
हं. हं.
दुसरी बाजू जर बघायला गेलं तर आजही आपण लहान मुली असतील, शाळेतल्या मुली असतील, कॉलेजमधल्या मुली असतील किंवा वयोवृद्ध महिला असतील, यांच्यावर अत्याचार, अन्याय, बलात्कार ही आजही होत आहेत.
हं.
तुम्हाला काय वाटतं की सरकारने योजनेच्या बरोबर ह्या जो काय म्हणजे हा जो अन्याय होतो की आजही प्रत्येक दिवशी आपण वृत्तपत्र असेल किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून बघतो तर कुठे नाही कुठे तरी अशा दुर्दैवी घटना घडलेल्या आहेत. तर ॲडव्होकेट आणि समाजसेविका या नात्याने तुम्हाला काय वाटतं की सरकारने किंवा समाजाने त्याच्यामध्ये कशा पद्धतीने हे करायला पाहिजे?
सर्वात प्रथम तर समाजाने, समाजातील जे पुरुष मंडळी आहेत त्यांनी स्त्रीकडे बघण्याचा हा दृष्टिकोनच बदलावा, जेणेकरून जे अत्याचाराचे प्रकार आपण बघतोय तर ते प्रकार थांबव थांबवले जातील. आणि जे पोलीस स्टेशन आहे किंवा इतर संघटना आहे त्या संघटनेने सुद्धा अति ॲक्टिव्हपणे काम करणं गरजेचं आहे. यामध्ये महिलांनीसुद्धा, मी महिलांना पण सुद्धा सांगणे सांगेल की महिलांनी आजूबाजूला, आपल्या आजूबाजूला काय घडतं आहे याच्यावरती बारीक ऑब्झर्वेशन प्रत्येकीने ठेवायला पाहिजे. आणि जर कुठे चुकीचं होत असेल तर आपल्यासोबतच नाही तर इतर महिलेसोबत कुठे चुकीचं होत असेल तर ते चुकीचं थांबवण्याची आपल्यामध्ये आपण सक्षम आहोत एवढं प्रत्येकीनं समजून घ्यावं. आणि त्याकरिता नक्कीच ब बऱ्याच का कायदे आहे, बरेच आपल्याला आता सुविधा दिलेल्या आहे, त्या सुविधांचा आपण वापर करू शकतो. सरकारने बऱ्याच हेल्पलाईन आपल्याला दिलेल्या आहे, त्या हेल्पलाईनचा वापर करू शकतो. आणि प्रत्येक वेळेला आपल्याला किंवा प्रत्येक वेळेला आपल्याला धन किंवा तन मन धनानेच काम करावं लागतं असं नसतं. तर तुम्ही जर एखादीला सहकार्य केलं, सपोर्ट केलं त्या वाईट परिस्थितीमध्ये, तर त्या तिच्या मानसिकतेमध्ये आपण बदल करून आपण चांगल्या प्रकारे तिला सहकार्य करून त्या गोष्टीतून आपण तिला बाहेर काढू शकतो. त्यासाठी प्रत्येक महिलेला सतर्क असणे फार गरजेचं आहे. आपण प्रत्येक यशस्वी महिलेची संघर्ष हा प्रत्येक महिलेला करावाच लागतो का, असतो का, असा पण प्रश्न असू शकतो एक.
मला एक सांगा की महिलांच्या म्हणजे महिला म्हणजे पूर्वी कसं असत की मूल आणि चूल आणि मूल हा एक विषय असायचा, परंतु काळ बदलला, काळानुसार परिवर्तन होत गेलं, महिला सक्षम होत गेला, कारण शिक्षणाची दारं सर्व खुली झाली.
हम्म. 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 हम्म.
<coughs> सरकारने सुद्धा शिक्षणाला महिलांसाठी म्हणजे मुलींसाठी एक दालन ओपन केलं.
हम्म.
पण हे करत असताना म्हणजे कुठलंही क्षेत्र असेल तर आजच्या मुलींना आज संघर्ष करावा लागतो का, की सहजासहजी सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत असं तुम्हाला वाटतंय?
हम्म. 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 महिला म्हटलं की संघर्ष आलाच आणि संघर्षानं संघर्षातूनच ती महिला तितकी सक्षम घडत जाते. त्यामुळे आपण संघर्षाला न घाबरता त्या संघर्ष करता करता आपण स्वतःच्या क्षमता वाढव वाढवता येईल त्याकरिता आपण प्रयत्न करत राहिलं पाहिजे. आणि प्रत्येक यशस्वी महिला जी आहे तर तिची आपण जर इतिहास बघितला तर त्या प्रत्येक इतिहासामध्ये तिच्या कथा आणि व्यथा ह्या असतात आणि त्या संघर्षणा संघर्षामधूनच ती ज्या काही पोस्टवर आहे, ज्या काही पदावर ती काम करत असते, तर त्यामागे बराच संघर्ष असतो. समाजामध्ये पण महिलेला जेव्हा या सर्व कुठल्याही राजकीय असो, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करताना बऱ्याच महिलांना संघर्ष करावा लागतो आणि आपण ते वाचलेलं आहे आणि त्या वाचतो, लिहितो, बोलतो, सगळ्या गोष्टी बरोबर आहे, पण त्यामधून प्रत्येक महिलेनं धडा हे घेतला पाहिजे आणि मी कुठेच कमी नाही, मी करू शकते असा अशी भूमिका प्रत्येक महिलेनं ठेवली पाहिजे. कारण आपण माझ्यामध्ये काही कमी आहे असा न्यूनगंड जर आपण ठेवला तर आपण कधीच प्रगती करू शकणार नाही. लाईफ खूप छोटं आहे आणि या छोट्याशा लाईफमध्ये आपल्याला बरंच काही करायचं असते आणि समाजाला एक स्त्री म्हणून आपण बरंच काही देऊ शकतो. कारण आपण घर सांभाळतो, घरामधील आर्थिक बाजू सांभाळतो, समाजामध्ये काम करताना समाजाच्या प्रत्येक घटकाचे सुखदुःख आपण बघत असतो आणि त्या सुखदुःखातून आपल्याला बराच अनुभवसुद्धा येत असतो की कोणाला काय प्रॉब्लेम्स असतात. आता मी ज्या प्रकारे आम्ही काम करतो त्या पद्धती त्या याच्यामध्ये बरेच श्रीमंत गरीब सगळेच आपल्यासोबत भेटत असतात, पण गरीब महिलांच्या ज्या व्यथा असतात जिथे आपण काहीतरी आपण त्यांना मदत करू शकतो, मार्गदर्शन करू शकतो, याची याचं एक मला समाधान नेहमीच असते की मी काहीतरी लोकांच्या लोकांना काहीतरी मदत करू शकते.
Yes yes yes
राजकीय हा वेगळा दृष्टिकोन आहे, पण मी सध्या जे काम करते ते ज्या मोस्ट म्हणजे ऐंशी पर्सेंट माझं सामाजिक कार्य असल्याचं मला असं वाटते. बाकी तर वीस टक्के आपण पॉलिटिक्समध्ये काम कर
हां, आता पूर्वी संयुक्त कुटुंब असायचं, सर्व एकत्र असायचे, आता थोडंसं विभक्त झालेले आहेत.
हम्म. हम्म.
आणि पूर्वी खर्चाची बाजू असेल, शिक्षणाची बाजू असेल, तर खर्च दिवसेंदिवस वाढत चालला आहे.
हम्म. हम्म.
आणि अशा वेळेला एखाद्या कुटुंबामध्ये एक व्यक्ती काम करते, म्हणजे पूर्वी शेतीमध्ये घरातले सगळे म्हणजे शेती करताना मग घरातले सगळे शेती करायचे, त्यामुळे ती प्रगतीची प्रगती होत जायची.
हम्म. हम्म. हम्म.
आज परिस्थिती अशी झाली की शेती करणारे कमी आणि शेती करण्यासाठी घरातलं कोणी नसल्यामुळे उत्पन्न थांबलं गेले आणि मग एकच माणूस तिथे शेती काम करत असताना त्याला ते शक्य होत नाही आणि त्याला मजूर घ्यावे लागतात आणि तो खर्च वाढत जातो आणि तो खर्च आणि ह्या सगळ्या जर आपण जर तुलना केली तर ते शक्य होत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
तसंच आज शहरामध्ये सुद्धा आहे की एक पुरुष जर नोकरी करत असेल तर त्याला जर साथ मिळत नसेल तर तो प्रगती करू शकत नाही.
हम्म. हम्म.
तर अशा वेळेला त्याची पत्नी असेल तर तिने जर तिचं एज्युकेशन असेल किंवा तिला अजून काही गृहिणीच्या माध्यमातून तिला जर काही ब व्यावसायिक वाढवून जर घराला जर हातभार लागला तर कुटुंबाची प्रगती होऊ शकते. तर यासाठी काय वाटतं की महिलांनी म्हणजे अशा एखादं कुटुंब असेल किंवा अनेक कुटुंब असेल तर त्यांनी कशा पद्धतीने आपल्या म्हणजे कुटुंबाची प्रगती, कारण आज शिक्षण साधं नाही आहे. आज मुलाला जरी साधं ॲडमिशन घ्यायचं म्हटलं तर आज आज लाखोनी तिकडे अमाऊंट म्हणजे द्यावी लागते.
खर्च करावा लागतो.
तर <coughs> तुम्हाला काय वाटतं या बाबतीत?
हम्म.
नक्कीच आता महिला शिक्षित असतात. आपण शहरी भागामध्ये महिलांना बऱ्याच संधी उपलब्ध असतात, परंतु एक वयानंतर म्हणजे जसं मुलं वगैरे झाल्यानंतर मुलांच्या जबाबदाऱ्या महिलांकडे येतात आणि अशा वेळेला स आता जॉईंट फॅमिली राहिलेली नाही, न्यूक्लिअर फॅमिली आहे. त्याच्यामुळं काय नवरा बायको मुलं यांच्या व्यतिरिक्त कोणी नसतं. अशा वेळेला मुलांना सोडून कुठे जायचं, म्हणून महिला आपल्या करिअरला बाजूला ठेवून मुलांकडे लक्ष देत मुलांना मोठे करतात आणि असं करता करता तिचे दहा वर्ष बारा वर्ष असेच निघून जातात. आणि मग एक वय झाल्यानंतर फोर्टी फोर्टी फायपर्यंत आल्यानंतर मग जर आपण रिझ्यूम कुठे घेऊन गेलो तर अशा वेळेला आपल्याला तुम्हाला वय तुमचं जास्त झालं किंवा तुमचे याच्यामध्ये गॅप भरपूर झाली आहे, करिअरमध्ये तुमची खूप सारी गॅप आहे, त्याच्यामुळं आम्हाला नोकरीसुद्धा उपलब्ध नसतात. अशा वेळेला महिला थोडा फ्रस्ट्रेट होतात. पण जर सरकारने असं जर एखादी म्हणजे आता बिझनेससाठी वगैरे लोन वगैरे भरपूर काही सुविधा गव्हर्नमेंटने आपल्याला दिलेली आहे, परंतु तरीसुद्धा मला असं वाटते कुठेतरी वर्क फ्रॉम होमची सुविधा जर महिलांना उपलब्ध झाली तर नक्कीच ज्या महिला आता अजून बऱ्याच म्हणजे इंजिनिअरिंग झालेले आहे, ग्रॅज्युएट झालेले आहे, चांग चांगलं चांगल्या शिकलेल्या महिला आहे ज्या घरी बसलेल्या आहे, परंतु थोडंसं घराकडे लक्ष देता देता स्वतःच्या करिअरकडे लक्ष दिलं नाही मुळं तिला कुठेतरी फ्रस्ट्रेशन आले असते.
Yes yes yes
जर समजा अशा प्रकारचे जर वर्क फ्रॉम होमची काहीतरी सुविधा असे आल्या तर नक्कीच महिला अजून चांगल्या प्रकारे काम करतील आणि त्या अर्निंगमधून नक्कीच त्या हा आपल्या संसाराला हातभार देतील. आज सर्व महिलांना मला हेच सांगावंसं आहे, प्रबोधन दिशा या न्यूज चॅनलच्या थ्रू मी माझ्या सर्व सखींना एवढेच सांगू शकते की आपले स्वप्न आपणच साकार करू शकतो, एवढी क्षमता आपल्यामध्ये आहे आणि ती क्षमता प्रत्येक महिलेने जाणून घ्यावी आणि पुढे पुढे आपलं पाऊल टाकत राहा.
Prabodhan Disha
नक्कीच आपले स्वप्न आपण सर्व पूर्ण करू. आणि याच निमित्ताने मी सर्व महिलांना आज असलेल्या महिला दिनाच्या निमित्त खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
प्रगतीपथाकडे तुम्ही वाटचाल करायला पाहिजे. आणि आठ मार्च हा जागतिक महिला दिन एक दिवसाचा नसून तो तीनशे पासष्ट दिवस तो साजरा केला पाहिजे. प्रत्येक पुरुषांनी सहकार्य केलं पाहिजे. प्रत्येक प्रशासन डिपार्टमेंटमध्ये असणाऱ्या प्रत्येक अधिकारी असतील, कर्मचारी असतील, त्यांनी सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे, तरच प्रत्येक महिला आत्ता सक्षम होईल. आणि सक्षम जर व्हायचं असेल तर प्रत्येकाने या ठिकाणी पुढाकार घेतला पाहिजे, असंही त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. प्रबोधन दिशामधून दत्तात्रय सूर्यवंशी.